नमस्कार मंडळी, जीवनातली सगळ्यात भयंकर स्थिती काय असते माहिती आहे? ज्या वेळेस आपल्या जवळचे, आपल्या रक्ताचे नातेवाईक मृत्युमुखी पडतात, आपल्या जवळची मित्रमंडळी मृत्युमुखी पडतात आणि त्यांचे हे सगळे मृत्यू आपल्याला बघावे लागतात, त्यावेळेस तोंडातून आपसूक उद्गार निघतात की बरं झालं असतं मी मेलो असतो तर. ही सगळ्यात जीवनातली भयंकर स्थिती आहे आणि त्या स्थितीमध्ये भारताने सगळ्यात खुकार अतिरेकी मसूद अजहर याला आणून सोडलेला आहे आणि ते यश मित्रांनो सगळ्यात मोठं यश आहे या ऑपरेशन सिंदूरचं. मसूद अजहर हा भारताचा एक नंबरचा शत्रू जो पाकिस्तानमध्ये लपलेला आहे. मंडळी, हा मसूद अजहर आणि जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनाचे मुख्यालय पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये आहे आणि त्या मुख्यालयावर भारतीय लढाऊ विमानांनी क्षेपणास्त्र डागली, ते संपूर्ण तळ उद्ध्वस्त करून टाकलं आणि या हल्ल्यामध्ये या मसूद अजहरचे सुमारे अकरा नातेवाईक ठार झाले. त्याची पत्नी मेली, त्याची आई मेली. इतकं हा हल्ला भयंकर होता, तिकडचे दहशतवादी मेले आणि हे सगळं बघून हा मसूद अजहर म्हणाला, यापेक्षा मी मेलो असतो तर बरं झालं असतं. मंडळी, ज्या वेळेस मसूद अजहर म्हणतो की हे सगळं बघायच्या अगोदर मला मृत्यू आला असता तर बरं झालं असतं, याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताने या मसूद अजहरला मरायच्याही लायकीचं ठेवलं नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि तो या ऑपरेशन सिंदूरचा सगळ्यात मोठा विजय आहे की तू कोण आहेस, तू जर आमच्या समोर आलास तर तुला आम्ही मरायच्याही लायकीचं ठेवणार नाही, तू आमच्याकडे मृत्यू मागशील. आणि त्याने तेच केलं, त्याने भारताकडे मृत्यू मागितला, मी मेलो असतो तर बरं झालं असतं. आणि इथे या ऑपरेशन सिंदूरचं खरं यश आहे. मंडळी, हा मसूद अजहर हा भारताच्या ताब्यात होता, भारतीय तुरुंगात होता.
त्याला सोडवण्यासाठी कंधारचं विमान अपहरण केलं आणि ज्या अतिरेक्यांनी, म्हणजे ते अतिरेकी हे अर्थातच पाकिस्तानातले अतिरेकी होते, त्यांनी मसूद अजहरला सोडायच्या बदल्यात त्या कंधारचं विमान सोडलं. तिथे हा मसूद अजहर मुक्त झाला आणि पाकिस्तानात गेला. त्याने जैश ए मोहम्मद ही अतिरेकी संघटना काढली. या विमानाचं ज्या वेळेस अपहरण झालं होतं ना मित्रांनो, त्यावेळेस त्या विमानात नुकतंच लग्न झालेलं एक जोडपं होतं आणि त्या जोडप्यापैकी त्या पुरुषाला अतिरेक्यांनी चाकूनी ठार मारलं, त्याचा मृत्यू झाला. त्यावेळेस त्या मुलाचे आई वडील हेच म्हणाले असणार ना की हे सगळं बघायच्या अगोदर आमचा मृत्यू आला असता तर बरं झालं असतं. ते शाप भोगतायत, ते शाप लागलेले आहेत ह्याला. इतकंच नाही मित्रांनो, तर या मसूद अजहरने भारतीय संसदेवर हल्ला घडवून आणला आणि त्यावेळेस भारतीय संविधाना संसदेवर झालेला हल्ला हा खरं म्हणजे भारतीय संविधानावरचा हल्ला होता. त्यावेळेस अनेकांनी हाच प्रश्न विचारला असेल की हा कोण मसूद अजहर, त्याची एवढी छाती होते आणि त्यावेळेस तो छाती पुढे काढून पाकिस्तानात चालत होता की मी घडून आणलं, मी केलं. पण त्यावेळेस केंद्रामध्ये गांडूंचं सरकार होतं आणि त्यावेळेस काही केलं नाही, काही केलं नाही. पण या मसूद अजहरची छाती होऊ लागली, तो स्वतःला फार मोठा सरगणा समजू लागला आणि मग त्याने मुंबईवरील अतिरेकी हल्ला, सव्वीस अकराच्या अतिरेकी हल्ल्यात ती ते केलं. त्यावेळेस तो अजमल कसाब आणि त्याच्या बरोबरचे सहकारी यांनी ज्या निरपराधांना मारलं ना, निरागस माणसांना मारलं, त्या प्रत्येक माणसाचे नातेवाईक हेच म्हणत होते की यापेक्षा मला मृत्यू आला असता तर बरं झालं असतं. असा हा क्रूर कर्मा मसूद अजहर होता. त्याला मारणं अपेक्षित नव्हतं मित्रांनो, त्याला मरण्यापेक्षाही भयंकर शिक्षा होणं अपेक्षित होतं आणि ती भयंकर शिक्षा भारतीय लष्कराने त्याला दिली. त्याच्या समोर त्याचे नातेवाईक ठार झाले, मृत्युमुखी पडले आणि तो भारताकडे मला मृत्यू द्या याची याचना करू लागला. इथेच भारत जिंकला, इथेच मोदी जिंकले, इथेच भार भारतीय लष्कर जिंकलंय. आणि हा या ऑपरेशन सिंदूर मधला सगळ्यात मोठा विजय होता आहे.
हे भारताने करून दाखवलं. आज तो मृत्यू मागतोय, उद्याही मृत्यू मागणार आहे आणि त्याचा मृत्यू इतका भयंकर असेल की या पाकड्या इस्लामी दहशतवादांना त्यातून दहशत नक्की बसेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.